कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एसटी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसह अन्य मागण्यांसाठी कालपासून अचानकपणे काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यामुळे महाड तालुक्यातील महाड आगारातून काही ठिकाणं वगळता एकही एसटी बस सकाळच्या टप्प्यातून बाहेर पडलेली नाहीये. त्यामुळे कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांसह विद्यार्थी व प्रवाशांची मोठी गैरसोय झाली असता प्रवासी वर्ग काय बोलताहेत ते आपण नेमकं पाहूया.
लोकांची गैरसोय झालेली आहे. एवढं प्रवासी उभे आहेत तिथं आणि ST कर्मचारी संपावर गेलेले आहेत. प्रवाशांनी तरी काय करायचं? प्रवाशांची कशी मागणी पुरी करायची? सरकारशी निवेदन करतो आम्ही, हात जोडून माफी मागतो सरकारजवळ की तुम्ही लवकरात लवकर या आंदोलनाचं तुम्ही निवारा करा आणि लोकांची सुखसुविधा चालू करा. सणसूद चालू झाला, गणपती सीझन चालू झाला आहे आणि लोक अशी रस्त्यावर पडलेली आहेत. सरकारने तरी त्यावर दक्षता घेऊन त्यांनी विचार करून लोकांचे कर्मचाऱ्यांची मागणी पुरी करावी आणि ST चालू व्हावी, ही आमची विनंती आहे सर्व सरकारकडे.
मध्ये ST कर्मचाऱ्याचा पगार हा राज्य सरकारच्या पगारा एवढा व्हावा एवढी एक रास्त मागणी त्या धरणे आंदोलनामध्ये आहे. त्यामध्ये आमचे जे महागाई भत्ता असेल, जे आमचे घरभाडं असेल, जे तुम्ही देता ते राज्य सरकारप्रमाणे द्या अशी एक त्या ठिकाणी मागणी आहे. आणि जे आमची जी प्रशासकीय जी आमची चौकशी असते, जे DNA process असते, ती प्रोसेस आमची जी हार्ड केलेली आहे ती प्रोसेस नियमानुसार करा अशी आमची खऱ्या अर्थाने मागणी आहे. आणि त्या मागणीकरता आम्ही ह्या ठिकाणी 7 ऑगस्टपासून जवळजवळ सव्वा महिना आला या राज्य सरकार आणि प्रशासनाला हे नोटीस दिलेली आहे. आणि ती नोटीस दिलेली असताना 7 सप्टेंबरला आम्ही या ठिकाणी जे एक चर्चा जी लावण्यात आलेली ती चर्चा मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हजेरीमध्ये ती चर्चा त्या ठिकाणी झाली, ती मिटिंग झाली 7 ऑगस्ट रोजी. आणि त्यानंतर त्यांनी 20 तारखेला 20 ऑगस्टला त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये ST कर्मचाऱ्यांचा जो निर्णय आहे तो निर्णय घेतला जाईल असं त्यांनी त्या ठिकाणी केलं होतं. परंतु 20 तारखेची जी मिटिंग आहे ती मिटिंग जवळजवळ 1 तारखेला 2 तारखेपर्यंत होऊ शकली नाही. आणि मग आमची जी नोटीस होती ती 3 सप्टेंबरपासून आमची जी काम जे जी नोटीस होती, जी आंदोलनाची धरणे आंदोलनाची नोटीस होती ती 3 तारखेला आमची चालू झालेली आहे. कालपासून ते आमचं धरणे आंदोलन चालू झालेलं आहे.
आम्ही ST कर्मचारी आहोत. प्रत्येक वेळेला 24 तास सेवा लाईव्ह आहे, अजून मी आम्ही करत आहे. पगारवाढी आहे, वेळेवर पगार भेटला पाहिजे हे बी मानते. मी सरकारला दोष देत नाही. मी सगळ्यांसमोर एवढं माझी विनंती आहे, फक्त निमान 24 तासात रक्तवाहिनी, जे महाराष्ट्र रक्तवाहिनी, आमचं पोटापचा आहे का नाही, आमचा परिवार आहे का नाही, वेळेत पगार सगळं सगळं करायला पाहिजे आपण. हे लक्ष माझं एकच हात जोडून आहे, सरकारला विनंती आहे, फक्त आमचा पगार वेळेत जे काय आमच्या मागण्या आहेत राज्य कर्मचारीप्रमाणे आम्हाला पगार झाला पाहिजे. आम्ही आमच्या हक्काचा मागतोय.